मनोगत होत आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदूंचे हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, आनंदजी दिघे साहेब, आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, पाटण विधानसभा मतदारसंघातील मुंबई व नवी मुंबई रहिवाशांचा जाहीर संवाद मेळावा आज ज्यांचं मार्गदर्शन होणार आहे ते आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई साहेब, आमचे उपनेते विजयजी नाहटा साहेब, डी आर पाटील, विजय माने, दिलीपराव चव्हाण, आचरे मॅडम, कचरे मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत चाळके, पाटण मुंबई कोर कमिटीचे सर्व सदस्य, उपस्थित बंधू आणि भगिनी.
सर्वांनी बसून घ्यायचं आहे, विनंती आहे.
खरं पाहिलं तर आता इथं आल्यानंतर पालकमंत्री आमच्या ठाणे जिल्ह्याचे, पण आज संवाद मेळावा पाटणचा असल्यामुळे आज शंभूराजे देसाई साहेबांनी पाटणसाठी काय केलं आणि काय नाही केलं याचा उहापोह डी आर पाटील आणि आमचा उपजिल्हा प्रमुख चाळके आमच्या बरोबर असतो, तेव्हा आम्हाला सर्व माहिती भेटतच असते. आणि आम्हाला अभिमान आहे की ज्यावेळेस आम्ही, मी पण साताऱ्याला, पण ज्या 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 वेळेस आम्ही गावात जातो, गाव गावठाणामध्ये फिरतो, तेव्हा पाटण मतदारसंघामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचा जो डोंगर भाग वगैरे असेल, पण त्या ठिकाणच्या भागातले रोड रस्ते पाहिल्यानंतर आम्हाला वाटतं की हे खेडेगावामध्ये नाही, शहरी भागामध्येच आहे. अशा पद्धतीने आज शंभूराजे देसाई साहेबांनी काम केलेलं आहे. पहिल्यांदा पाहिलं की मी खालून चिपळूण वरती आपण घाटामध्ये येतो तर घाटाचा जो परिसर आहे तो कॉन्क्रीट रोडचा रस्ता मल्हार पेठपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांनी तो पहिल्या रस्त्याची काय परिस्थिती होती आणि आताच्या रस्त्याची परिस्थिती काय ही बघायला मिळते. म्हणजे कामं बोलू तेव्हा सांगू तेव्हा तेवढे कमीच आहे, पण या जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून माझी पाटणचा आपल्या शंभूराजे देसाई साहेबांना विनंती राहील की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी हक्काने झगडून हा आपला ठाणे लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे घेतला आणि त्यासाठी शंभूराजे देसाई साहेबांची पण एक जाहीर सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. आपल्या पाटणच्या रहिवाशांचा या लोकसभा मतदारसंघाला भरपूर म्हणजे नवी मुंबईतून भरपूर मदत झाली आणि ही चाळके हो या लोकांनी केलेली सर्व मेहनत होती, हे मी सांगायची काही गरज नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे, आपण आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून बाळासाहेबांचा पुतळा या शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये उभा करायचा असा निर्देश मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. त्यांची अंमलबजावणी सुद्धा माननीय या ठिकाणचे आयुक्त आणि सिडकोचे एम डी यांना सुद्धा पत्र, मुख्यमंत्र्यांचं पत्र गेलेलं आहे. त्याच्याबरोबर माननीय या ठाणे जिल्ह्याचे धर्मवीर माननीय आनंदजी दिघे साहेब यांचा स्मारक या नव्या मुंबईमध्ये उभा करायचा संकल्प सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. त्याची पण जागा नोटिफिकेशन आम्ही करत आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे देसाई साहेब, आपण या पालकमंत्री आहात, मुख्यमंत्री स्वतः याच्यावरती लक्ष घालत आहेतच, तुम्ही सुद्धा एक पालकमंत्री म्हणून माननीय आयुक्तांची कधी आलात तर आयुक्तांची आयुक्त इथे आता आलेलेच आहेत, आयुक्त असतील, एम डी असतील, यांच्याशी सुद्धा संपर्क साधून त्या लवकरात लवकर आमचा सर्वांचा, आमचा नाटासाहेब असेल, मी असेल, आमचा सर्वांचा प्रयत्न चाललाय की आचारसंहिता लागायच्या अगोदर याचा नारळ फुटलाच पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि या भागामध्ये जर तुम्हाला सांगायची बोलायची काय आवश्यकता नाही, कारण आम्ही बघतोय की प्रत्येक निवडणूक असो, एकोणीसची असो, चौदाची असो, त्याच्यानंतर नऊची असो, की मी आणि देसाई साहेब आम्ही कोपरखैरण्याच्या डी आर त्यावेळेस मिटिंग लावायचं. आता आपण हॉलमध्ये, चाळकेनी हॉलमध्ये मिटिंग सुरुवात केली, पण त्याच्या अगोदरच्या मिटिंग आपल्या कोपरखैरण्याच्या शेतकरी याच्यामध्ये आपल्या मिटिंग व्हायच्या आणि त्या ठिकाणी जिल्ह्याच्या तालुक्यासाठी आणि विधानसभेचे सर्व तयारी असायचे. कारण मी सुद्धा ऐरोलीतून उभा राहायचो, साहेब पाटणमध्ये असायचं आणि नवी मुंबई आणि पाटण या दोन्ही संयुक्तरित्या आपल्या संपूर्ण मिटिंग झालेल्या आहे. साहेब तुम्हाला जायचंय आणि वेळ फार कमी आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की या जिल्ह्यामध्ये जरी आमचे या नवी मुंबई जिल्ह्यात आमचे जरी आमदार नसले तरी सुद्धा ज्या पद्धतीने आम्ही आमचं काम करतोय, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कामं करतोय. कारण यावेळेस अब नाही तो कब नाही, पण यावेळेस या नव्या मुंबईमध्ये भगवा फडकवण्याचं स्वप्न आम्ही उराशी बाळगून आम्ही काम करत आहोत. जसं पाटणमध्ये भगवा फडकेल तसं या नव्या मुंबईत सुद्धा मतदारसंघामध्ये आम्ही फडकं बनवण्याचं, भगवा फडकवण्याचं आम्ही स्वप्न घेऊन आम्ही लढत आहोत. कारण या इकडची शिवसेना कोणी बोलत असेल की शिवसेना एवढी आहे तेवढी आहे, पण शिवसेनेची काय ताकद आहे हे आम्ही सांगायची गरज नाही. कारण आम्ही एकोणीसला एक मित्र पक्ष म्हणून आम्ही त्यावेळेस आम्ही नाटासाहेबांनी माघार घेतली असेल, मी माघार घेतली असेल, पण त्याच्या अगोदरच्या चौदाच्या निवडणुकीमध्ये नाटासाहेब तीन हजार मतदान मतांनी पराभव झाला असेल, मी सहा एक हजार मतांनी झाला असेल, म्हणून शिवसेनेची ताकद इथे कमी झालेली नाही. मी तर बोलतो की आज पण शिवसेनेची ताकद इथं वाढलेली आहे आणि नव्या मुंबईमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी भगवा, शिवसेनेचा भगवा फडकवण्याचं स्वप्न आम्ही सर्वजण साकार करणार आहोत. तुमचा सर्वांचा सहकार्याची गरज, मुख्यमंत्री स्वतः आम्ही त्यांना ही हे सर्व गोष्टी कानावर टाकलेल्याच आहेत. परत परत एकदा तुम्हाला आठवण करून देतो साहेब, बाळासाहेबांचा पुतळा आणि दिघे साहेबांचं स्मारक याच्यासाठी तुम्ही सुद्धा मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलेलं आहे, त्यांनी निर्देश केलेले आहे. तुम्ही सुद्धा एक पालकमंत्री म्हणून निर्देश करावं. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.